आता म्हण, काय म्हणणं आहे तुझं?
तुम्ही दोघं तर भेटले नसते ना, तेच बरं आहे.
का?
का म्हणजे आज आज आहे का, आज मी ना मी कुठंतरी अशी असते की मला 5,000 रुपये किंवा 10,000 रुपये तरी रोज पडला असता.
अरे
पण माझी दाजी आज अशी असते ना, माझ्या शिरूर तालुका माहित असा पत्रकार कोण नसता.
अरे असा असता म्हणजे किंमतच नसती ना, असा पत्रकार असता. माझ्यामुळं किंमत आहे तुझ्या दाजीला, माझ्यामुळं. काल विचार तिथं कुठं रे खेडमध्ये आला, मॅडमचे मिस्टर तुम्ही का, मॅडमचे मिस्टर का? बघा, म्हणजे मॅडमचे मिस्टर म्हणून दाजीला ओळखत होते, म्हणजे मॅडम काय थोडी गाजली होती का?
आता मॅडमला काही तरी कळत होता का? मॅडम दोन वेळा घालायची, डबा उचलायची, शाळेत निघायची. मॅडम कोणा संग बोलत नव्हती.
ए बाय the way, शाळेत माझं पहिल्यापासून स्टेप कट असायचा. मी कधी दोन वेण्या घातलेल्याच नाहीये.
सायकलीवर यायची ना पण.
सायकलवरती I love travel.
Sincere girl,
बघ, कबूल केलं हिने. मी sincere
कोणती girl? C C C C girl.
Sincere.
Sincere होते मी, हे तुझ्या मेहुणीने पण आज कबूल केलंय.
बर,
अगं फक्त ते दिसायला होती, आज कबूल झाले.
किती सिन्सिअर होती बाई तू.
अरे भाऊ नाही म्हणून तुम्ही वहिनीला बोलायचा फायदा घेऊ नका. मी फोन लावेन नाही तर व्हिडिओ कॉल करेन, उगं तोंड बंद होईन तुमचं. आला का तुझ्याच फोन?
तुझ्याचा नाही, कंपनीचा.
मरू दे मग. म्हणलं का भाऊला लगेच तिथपर्यंत
भाऊनीच हप्ते नाही भरल्यामुळे फोन आहे.
भरेन भरेन भरेन. भावाला थोडा व्याप आहे का? का रे बाबा थांबला हा मध्ये?
त्याचा नक्की प्रॉब्लेम काय?
शीट घ्यायला थांबलाय जसा काय सगळा टॅक्स त्यानेच भरलाय.
इर्टिगात शिटवायची,
इर्टिका यायची.
एवढ्या मोठ्या गाडीत शिटवात्यात लोक. बाई
बाई बाई बाई बाई बाई, भाऊंची गाडी आहे ना, वहिनीच्या भाऊंची गाडी, पोरी दिसला का ऑटोमॅटिक त्यांच्या अंगावर जाते.
ए
<laughs> अशी नजर असं तिरपी.
ए
आणि भाऊ ते ऍक्सेप्ट पण करतो.
किती किती हे आहे भाऊला ऍक्सेप्ट करतो म्हणल्यावर किती भोळा स्वभाव आहे. कांड केलेलं सुद्धा सांगणार भाऊ.
वा वा.
मग
भाऊ मला जातानाच म्हणलाय, जा बाई, मी नाही कुठे जाणार.
किती किती ते किती काय म्हणावं तुषाला, किती ग्रेट आहे बघ बरं भाऊ. नाही तर तुम्ही गोव्याला जाणार आहे खुशाल तुझा दाजी 1 तारखेला.
तरी म्हणलं अजून दूर कसा नाही निघाल, म्हणून तुम्हाला मागाशी विचारलं जायची तुम्ही एकटे चालले का?
एकटा जाणार आहे मी, तुला का नेऊ?
अगं मला जायचं बी नाही, मला जायचं बी नाही तुझ्या बरोबर, मला हाऊस बी नाही यायची तुझ्या बरोबर गोव्याला. मी सेपरेट जाईन माझ्या मैत्रिणी घेऊन, तू मित्र घेऊन चालला तर.
हं.
फक्त मी विचारलं कोण कोण जाणार आहे कोण कोण नाही, म्हणजे बघावं.
एक दुःखद घटना अशी घडली, पंप लागला नाही आपल्याला.
अरे ड्रायव्हर काकांच्या मेहुणीचं अवघड झालं.
पार्किंग लागते आपल्याला,
हा पार्किंग लागते, पार्किंग मध्ये जातात का? ठीक आहे ठीक आहे.
पार्किंग लागल, सगळं लागल.
तुला तर डिझेल संपलं होतं तुझं.
ते जाईल ना पंप.
हा पण पुढं आलेला मागलेला.
कोण?
पावतीवाला.
हा बी आलता काय पुढं?
हा.
आयला, तू किती खर्च केला त्याला?
एवढंस ट्रॅक्टर आहे ती मागं गेलेला.
त्याला 1000 रुपये.
1000 रुपये असे वसूल होते आपले पावत्यांना फाडल्यावर पिटले. आपल्याला फास्टॅग रिचार्ज करायचंय सर अजून.
अजून आता नाही लागणार आपल्याला, रात्री लागा. हा, ते थोड्या वेळाने त्याला आठवण करा.
जेवायला थांबलो ना मग करूया.
अजून खायची इच्छा आहे? मिसळ खाल्ल्यानंतर गुदगुल्या झालेल्या विसरली का तू? हं? अजून खायची इच्छा आहे का तुला?
पण मग मला भूक लागते, मी काय करू?
पण तुमच्या दोघांचं अवघड होईन आता.
काय?
प्रवासात तुम्हाला देव देव करतोय अख्खे 4 दिवस आपण म्हणल्यावर नॉनव्हेज नाही म्हणल्यावर कसं रे?
नाही खायचंच नाही नॉनव्हेज ना.
हा मग तेच.
नॉनव्हेज न खायचं एक कारण आहे की दाजींची बहीण दाजींची संघ आहे, ती व्हेजिटेरियन आहे, ती नॉनव्हेज नाही खात.
आज एक तर गुरुवार.
आणि दुसरी नाही.
वहिनी खात नाही का? अच्छा.
जिलेबी जिलेबी कळालं मला.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज स्वामींना आम्ही मानतो ना, म्हणून आज आम्ही खाणार.
कधीपासून?
मी मानते, माझा दाजी माझं बघून मानायला लागला.
मला जिलेबी नाही घ्यायची हा.
आई आई ऐकलं का?
तुला आहे ना जेल जेल अन्नाची भजी चारितो आज.
नाही नाही.
आणि
हा, अच्छा, तुला तेलकट खायचं नाही का?
आई.
दिसलं मला गड दिसला, गड दिसला मला.
नाही नाही, स्नेहलनी काय जोक मारला आता आई माहिती का? स्नेहल म्हणली मी ज्या देवाला मानते माझं बघून माझा दाजीही त्याच देवाला मानतो. म्हणजे बघा.
म्हणजे आमचे विचार एक आहे, मला हे तात्पर्य सांगायचं होतं.
बरोबर आहे, आई म्हणतीस दोघं उधळ मानकी तुम्ही. नाही म्हणत का?
म्हणत असं.
मग चला आता मस्त जेजुरीचं दर्शन घेऊ.
बाबा, आपण गडा गेला होता ना, मला आठवते.